फुलंब्री दिवाणी न्यायालयाने मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी न्यायालयाच्या बागेत गुलाब वृक्षारोपण मोहीम आयोजित केली. दुपारी 2 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात न्यायाधीश डॉक्टर RS Kulkarni व न्यायाधीश CR Patil आणि फुलंब्री वकील संघटनेचे सदस्य उत्साहाने सहभागी झाले. वृक्षारोपण मोहिमेचा उद्देश पर्यावरण जागरूकता वाढवणे आणि न्यायालय परिसर सुशोभित करणे हा होता. विविध प्रकारची गुलाबाची झाडे लावण्यात आली, ज्यामुळे बागेत एक सुंदरता निर्माण झाली आणि या कार्यक्रमाला वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी चांगली उपस्थिती लावली व हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सक्रिय सहकार्य केले.